हिवाळ्यात मार्केटमध्ये मटार म्हणजेच ओला वाटाणा जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध होतो. अशा वेळेस आपण मटार वापरून वेगवेगळे पदार्थ बनवतो, तसेच मटारच्या भाज्या बनवतो. तर आज आपण वेगळी पद्धत वापरून चमचमीत अशी वाटाण्याची आमटी बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आहेत शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, Sandhya's recipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम ना आपण वाटाण्याची आमटी बनवण्यासाठी लागणारे जे वाटण आहे ना ते तयार करून घेणार आहोत. त्यासाठी वाटणाचे साहित्य भाजून घेऊयात. तर इथे मी एक कढई गरम करण्यास ठेवली होती. कढईमध्ये ॲड केले आहे एक छोटी पळी तेल. तेल इथे गरम झाले आहे. तर या तेलामध्ये आता मी सर्वात प्रथम भाजून घेत आहे खोबरे. तर इथे खोबरे जे आहे ना त्याचे मी छोटे छोटे असे तुकडे कट करून घेतले आहेत. तर आता हे खोबरे या तेलामध्ये छान असे लालसर रंग येईपर्यंत इथे मी भाजून घेत आहे. तर हे खोबरे जे आहे ना ते अंदाजे दहा ते पंधरा ग्रॅम इतके आहे. तर सर्व खोबरे जे आहे ना ते लालसर रंगावरती छान असे इथे मी भाजून घेतले आहे तेलामध्ये. भाजलेले सर्व खोबरे इथे मी बाजूला काढून घेत आहे. उरलेल्या त्याच तेलामध्ये ॲड केला आहे एक मोठा चिरलेला कांदा. तर इथे मी खोबऱ्याप्रमाणेच हा कांदाही छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे. तर आज आपण वेगळी पद्धत वापरून चमचमीत अशी वाटाण्याची आमटी बनवत आहोत ना, त्यासाठी सर्व वाटणाचे साहित्य जे आहे ना ते छान असे लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे, अजिबात कच्चे ठेवायचे नाहीये. तर इथे कांदाही छान असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेत आहे घेतला आहे. भाजलेला सर्व कांदा बाजूला काढून घेतला आहे. तर आता इथे मी दहा ते बारा शेंगदाणे घेतले आहेत. तर हे शेंगदाणेही छान असे लालसर रंग येईपर्यंत भाजून घेत आहे. शेंगदाणे वाटणामध्ये ॲड केल्यामुळे आपली जी आमटी आहे ना ती छान अशी दाटसर तयार होते. भाजलेले शेंगदाणे बाजूला काढून घेतले आहेत. आता इथे मी भाजून घेत आहे तीळ. तर इथे मी एक चमचा सफेद तीळ घेतले आहेत. तर तीळ इथे मी छान असे लालसर भाजून घेतले आहेत. तर पाहू शकता तीळ भाजले गेले आहेत. भाजलेले तीळ इथे मी बाजूला काढून घेत आहे. यानंतर आता इथे मी भाजून घेत आहे. इथे मी घेतला आहे एक मोठा टोमॅटो कट करून. यामध्ये मी ॲड करत आहे अर्धा इंच आल्याचे तुकडे, तसेच दहा ते बारा लसूण पाकळ्या. तर आता इथे टोमॅटो, लसूण तसेच आले छान असे भाजले जावे ना यासाठी इथे मी एक चमचा तेल ॲड केले आहे. या तेलामध्ये ना लसूण, आले तसेच टोमॅटोचा कच्चेपणा दूर होईपर्यंत मी ते सर्व साहित्य भाजून घेत आहे. तर इथे सर्व साहित्य मी छान असे भाजून घेतले आहे. भाजलेले सर्व साहित्य आता इथे मी बाजूला काढून घेतले आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपले वाटणाचे सर्व साहित्य भाजून तयार आहे. तर इथे मी कांदा तसेच खोबरे, त्यानंतर टोमॅटो, लसूण, आले एक चमचा सफेद तीळ तसेच दहा ते बारा शेंगदाणे जे आहे ना ते छान असे तेलामध्ये भाजून घेतले आहेत. अशा प्रकारे वाटणाचे सर्व साहित्य थंड झालेले आहे. आता हे वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी भाजलेले सर्व साहित्य एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून अशा प्रकारे छान असे वाटण तयार करून घेतले आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतले ना तर वाटाण्याची आमटी जी आहे ना ती खाण्यासाठी अप्रतिम अशी चवदार तयार होते. तर वाटण तयार आहे. आता आमटी बनवून घेऊयात. त्यासाठी इथे गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली. ती कढई गरम झालेली आहे. यामध्ये ॲड केले आहे दोन छोटी पळी तेल. तर इथे वाटण भाजून घेतलेलीच कढई जी आहे ना ती मी वापरली आहे. तेल इथे गरम झाले आहे. यामध्ये ॲड केले आहे एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला तसेच एक छोटा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर. तर इथे गॅसची फ्लेम जी आहे ना ती मी लो ठेवली आहे. तर आता ॲड केले सर्व मसाले तेलामध्ये छान असे मी इथे दहा ते बारा सेकंद भाजून घेणार आहे. अशा प्रकारे तेलामध्ये मसाले भाजून घेतल्यामुळे ना आमटीला कलर खूप छान येतो. मसाले छान असे भाजले गेले आहेत. आता यामध्ये ॲड करत आहे तयार करून घेतलेले वाटण. वाटण ॲड केल्यानंतर आता हे वाटण जे आहे ना ते या तेलामध्ये व मसाल्यामध्ये छान असे तेल सुटेपर्यंत इथे मी परतवून घेणार आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण कोणतीही भाजी जर वाटणाची बनवत असतो ना त्यावेळेस ना वाटण जे आहे ना ते छान असे तेल सुटेपर्यंत भाजून घेतले ना तर भाजी जी आहे ना ती छान अशी तयार होते. तर तिथे वाटणाला छान असे तेल सुटले गेले आहे, पाहू शकता. तर हे वाटण आणखीन छान शिजावे ना यासाठी यामध्ये मी पाव कप गरम पाणी ॲड केले आहे. ॲड केलेले पाणी व्यवस्थित असे मिक्स करून घेत आता हे वाटण जे आहे ना ते मी आणखीन छान असे शिजवून घेणार आहे. तर पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचे आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तिथे पाहू शकता वाटण छान असे शिजले गेले आहे. याचा कलर पाहू शकता, याला तेलही छान असे रिलीज झालेले आहे. तर आता सर्व वाटण जे आहे ना ते एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे मी. तर अशा प्रकारे आपले वाटण छान असे शिजले गेले आहे. आता यामध्ये मी ॲड करत आहे वाटाणा. तर इथे वाटाणा जो आहे ना तो मी अर्धी वाटी वाटाणा घेतलेला आहे. तर हा ताजा वाटाणा आहे. जर तुमच्याकडे ताजा वाटाणा नसेल तर अशा वेळेस तुम्ही फ्रोझन वाटाणाही वापरू शकता, म्हणजेच मटार. ॲड केलेला सर्व मटार म्हणजेच वाटाणा जो आहे ना तो इथे वाटणामध्ये छान असा इथे मी परतवून घेत आहे एक ते दोन मिनिटांसाठी. सर्व वाटाणा छान असे परतवून घेतल्यानंतर आता आपल्याला आमटी किती प्रमाणात बनवायची आहे ना त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी ॲड करून घेतले आहे. हे पाणी जे आहे ना ते गरम पाणी ॲड केलेले आहे, थंड पाणी अजिबात ॲड केलेले नाही आहे. ॲड केलेले पाणी जे आहे ना ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतले आहे. तर आता यामध्ये मी ॲड करत आहे सर्वात शेवटी चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता हे मीठ व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घेत आहे.
तर इथे आपल्याला गरम पाणीच वापरायचे आहे. गरम पाणी वापरल्यामुळे काय होते, भाजी जी आहे ना आपली म्हणजेच आमटी ती एकसारखी अशी तयार होते. याचे वाटण एकीकडे व पाणी एकीकडे असे अजिबात होत नाही. एकसंध अशी आपली आमटी तयार होते. तर आता आपल्याला ही आमटी जी आहे ना ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी याला मी एक उकळी काढून घेत आहे सुरुवातीला. तर इथे पाहू शकता आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता ही आमटी जी आहे ना ती आपल्याला शिजवण्यासाठी ठेवून द्यायची आहे. त्यासाठी यावरती मी एक ताट झाकण ठेवले आहे व गॅसची फ्लेम जी आहे ना ती लो ठेवली आहे. तर आता इथे पाहू शकता सात ते आठ मिनिटांनंतर आमटी जी आहे ती छान अशी शिजली गेली आहे. मस्त असा आमटीला कलर आलेला आहे. लो गॅसवरती आमटी शिजवून घेतल्यामुळे ना याला छान अशी तरी येते व भाजी आपली चवीला छान अशी चवदार तयार होते. तर मस्त अशी आपली चमचमीत अशी वाटाण्याची आमटी खाण्यासाठी तयार झाली आहे. याचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. तसेच इथे पाहू शकता वाटाणाही आपला छान असा शिजला गेला आहे. तर अशा प्रकारे आपली चमचमीत अशी वाटाण्याची आमटी खाण्यासाठी तयार आहे. आता इथे मी गॅस जो आहे ना तो बंद केला आहे. तर इथे पाहू शकता पूर्णपणे आपली वाटाण्याची आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही वाटाण्याची आमटी मी चार व्यक्तींना पुरेल इतक्या इतक्या प्रमाणात बनवलेली आहे. ही वाटाण्याची आमटी तुम्ही दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता, तसेच भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली चमचमीत वेगळी पद्धत वापरून बनवलेली वाटाण्याची आमटी खाण्यासाठी तयार आहे. या भाजीचा कलर पाहू शकता, टेक्स्चर पाहू शकता. जितकी ही आमटी दिस छान दिसत आहे ना तितकीच ही खाण्यासाठी चवदार अशी तयार होते. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. फ्रेंड्स, रेसिपी जर आवडली असेल ना तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.